पुलगाव जवळच्या कवठा रेल्वे येथे धोंडी काढल्याने पाऊस येणारच असा आजही ग्रामीण भागातील गावकऱ्यांचा समज आहे. आजच्या विज्ञान युगात ग्रामीण क्षेत्रात वरुण राजाला साकडे घालण्यासाठी धोंडी काढण्याची प्रथा पाहायला मिळते. असाच प्रकार कवठा रेल्वे गावातील नागरिकांनी 29 जूनला धोंडी काढून वरुण देवतेला पाणी पाडण्यासाठी साकडे घातले. पावसाळा सुरू झाला मात्र महिनाभरापासून पावसाने दांडी मारली. यामुळे पेरण्या खोंबडल्या आहे. काहींनी पेरणीला सुरुवात केली, पण अचानक पावसाने दांडी मारल्याने निघालेले पीक पाण्याअभावी करपू लागले आहे. शेतकऱ्यांसमोर दुबार पेरणीचं संकट घोंगावत आहे. पावसाच्या प्रतीक्षेत असलेल्या कवठा रेल्वे ग्रामस्थांनी धोंडी काढून वरुण देवतेला पाऊस पाडण्यासाठी साकडे घातले आहे. आजच्या विज्ञान युगातही गावातील एका व्यक्तीला कडुलिंबाच्या फांद्या बांधून धोंडी धोंडी पाणी दे असे गीत बोलल्या जाते. कवठा रेल्वे गावामधील संपूर्ण गावकऱ्यांनी, खास करून महिलांनी पाऊस येण्याकरिता धोंडी काढली. गावातील एका व्यक्तीच्या शरीराला कडुलिंबाच्या फांद्या सोबतच मेंढक्या सुद्धा बांधल्या. नंतर गावात मिरवणूक काढत त्यांच्या अंगावर पाणी टाकून ओलचिंब करून वरुण देवतेला प्रसन्न करण्यासाठी धोंडी गेली शेतात, पाणी आला हातात, येरे येरे पावसा अशा पद्धतीने गाणी म्हणून धोंडी गावभर फिरवत गावातील दुर्गादेवी मंदिरामध्ये त्याचा समारोप करण्यात आला. अश्विन शाह, Vidarbha news, Pulgaon.